Hello, welcome to my channel me ani aai. तर मी आता तुम्हाला एक नवीन आहे आपलं आणि त्या गृहिणीचं आपण एक व्हिडिओ तयार करतो आहे. त्यांचं मसाला आणि तिखट, काळा मसाला आणि लाल तिखट यांचं त्यांचं बिझनेस आहे. म्हणून त्यांनी मला म्हटलेलं आहे की ताई तुम्ही माझी थोडंसं प्लीज मदत करा म्हणून. तर मी त्यांची सरळ हाताने मदत करते आहे विनामूल्य. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की त्यांचं काळा मसाला हा खूप झणझणीत काळा मसाला आहे आणि तिखट पण खूप बेस्ट आहे. इतकं सुंदर तिखट आहे, दिसायला तर लाल भडक आहेच आणि चवेला पण खूप भारी आहे. कारण ही मिरची सोलापूर मिरची आहे. सोलापूर मिरची म्हटलं की तिखटाला, चवेला खूप छान असते. त्यांनी मला हे पार्सल पाठवलेलं होतं. त्या पार्सलची मी भाजी करून बघितली, म्हणजे त्या तिखटाचं आणि मसाल्याचा वापर करून मी ती भाजी बनवून घेतली. ती भाजी इतकी चविष्ट झालेली आहे आणि भन्नाट असा कलर झालेला आहे त्या भाजीचा. तर आणि सुगंध पण खूप छान सुटतो आहे. तसंच त्यांच्याकडे सांडगे हे पण मिळते. तर त्यांनी मला म्हणाले आहे की ताई तुम्ही माझी थोडी प्लीज मदत करा, कारण त्यांचं चॅनल नसल्याकारणाने मी त्यांची ही एवढी सरळ हाताने मदत करते आहे. तर मला असं वाटते आहे की तुम्ही पण एकदा यूज करायला पाहिजे. जर तुम्हाला लागत असेल तर एकदा तुम्ही नक्कीच यूज करून बघा. तुम्हाला चांगलं वाटलं तर तुम्ही नक्की घ्या. आणि शिफ्टिंग चार्जेस हे तुमच्याकडे राहणार आहे. बट जे काही आहे त्यांचं किलोच्या प्रमाणाने ते शिफ्टिंग चार्जेसचं कुरिअरचं त्यांचंच आहे स्वतःचं, त्याच्यामुळे फार कमी दरामध्ये शिफ्टिंग चार्जेस घेणार आहेत ते. आणि तसंच त्यांचा मसाला तर हा एकदम भन्नाट आणि झणझणीत असा आहे. तसंच त्यांचं तिखटही खूप छान आहे, घरगुती आहे. परत एखाद्या स्त्रीला आपण मदत करतो आहे, एखादी व्यक्ती जर समोर जाते आहे, आपली मराठी व्यक्ती आहे आणि समोर जाते आहे, तर आपण निश्चितच त्यांची मदत करावी असं माझ्या मनात आलं. म्हणून मी ही सगळी मद मदत करते आहे त्यांना. तर माझ्याकडे त्यांनी पाठवलेले आहे सॅम्पल आणि त्यातलं ते तर मी यूज करून बघितलं आणि त्याची मी भाजी केलेली आहे, चिकन कलेजी भाजी अशी मी भाजी केली आहे. बघा म्हटलं आपण कसं राहते ते खाऊन बघायचं आणि मग सांगायचं. तर मी भाजी केलेली आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही नक्कीच त्यांच्याकडनं मसाले घ्या आणि तिखट घ्या, सांडगे घ्या. शिफ्टिंग चार्जेस कमी असल्याकारणानं तेवढं काही जास्त लोड येणार नाही आहे. तर तुम्ही त्यांचा मी नंबर देते आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा त्यांना. आणि खूप छान घरेलू पद्धतीने बनवलेलं आहे. त्यात सगळ्या भाजणीच्या वस्तू आणि सगळ्या चांगल्या पद्धतीच्या वस्तू यूज करतात आहे त्या. तसंच सगळं भाजलेलं त्यात मग ते मिक्स करणे, वाळवणे, मिक्स करणे हे सगळी प्रोसेस ते स्वतः करतात आणि त्याचं ते तयार करतात.
घरगुती आहे, त्या कारणाने मलाही वाटलं की आपणही यूज करावं म्हणून. तुम्ही पण नक्कीच यूज करून बघा. तर तुम्हाला कसं वाटते आहे तर तुम्ही नक्की सांगा. तशीच मी तुम्हाला आता भाजी केलेली ती पण दाखवते आहे. ही अशी मस्त झणझणीत अशी भाजी झालेली आहे, तुम्हाला दिसतही असेल. यात मी त्यांच्याकडला काळा मसाला तसंच लाल तिखट हे वापरलेलं आहे. आणि त्यात जर तुम्हाला कांदा लसूण हा पण टाकलेला चालत असेल तर तुम्ही ते पण त्यांना सांगू शकता की कांदे लसूण हे पण टाका म्हणून ताई, तर ते त्याचेही प्रकाराचे बनवून देतील. तर त्यांना फक्त एवढंच आहे की तुम्ही दोन दिवसाच्या आधी सांगा, तिसऱ्या दिवशीपर्यंत ते तयार करून मिळेल तुम्हाला. आणि शिफ्टिंगला थोडंसं वेळ लागतो आहे, एक दोन दिवसाचं टायमिंग, त्या पद्धतीनं ते करतील, तुमचं शिफ्टिंग पण करून देतील. जे काही आहे मसाले ज्या गावाला पाहिजे आहे त्या गाला गावाला मिळेल, ऑल महाराष्ट्रामध्ये मिळेल. ठीक आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवलेलं आहे भाजी आणि एकदा परत बघून घ्या. अशी ही भाजी झालेली आहे मस्त. ठीक आहे, चला तर बाय. घ्या तुम्ही नक्कीच, मी नंबर टाकलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधा त्यांना. रोहिणी मसाले म्हणून आहे त्यांचं, आणि तिथे संपर्क साधा. तुम्हाला तिथे सांडगे, तिखट लाल तिखट मसाला आणि काळा मसाला हे तिन्ही प्रकार मिळणार आहे. आणि काय के जीचा आहे वगैरे त्यांनाच विचारा तुम्ही, ते बऱ्यापैकी तुम्हाला माहिती देतील. तर धन्यवाद.